नमस्कार, आप देख रहे हैं बीड न्यूज आप तक। बीड जिले की बड़ी और ज़रूरी खबरें सबसे पहले आप तक।
तीन नगरपालिकेची बैठक आपली काल झाली, तीन नगरपालिकेची बैठक आज आहे. म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था जे आपल्याला लढायच्यात, म्हणजे भविष्यामध्ये नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, हे ताकदीनं आपल्याला त्या ठिकाणी लढायचं आहे. आणि तेच मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी दोन्ही नेते आपल्याला लाभलेले आहेत. म्हणून सगळ्याला मला विनंती करायची की येणाऱ्या काळामध्ये जी आता येणारी नगरपालिका आहे, नगरपालिकेमध्ये साहेब सव्वीस प्रभाग आणि बावन्न नगरसेवक या ठिकाणी आहेत. आपली जवळजवळ तीस ते छत्तीस ठिकाणी तयारी त्या ठिकाणी आपली जवळजवळ झालेली आहे. त्यामध्ये ए बी सी कॅन्डिडेट आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागतील. त्या पद्धतीनं आता छत्तीस कॅन्डिडेट आले की तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल, छत्तीस नगरसेवक आपले होते. तशी परिस्थिती बीड नगरपालिकेची आणि बीड जिल्ह्यात कुठंच नाही. आज नगरपालिकेमध्ये आजचा इतिहास दहाच्या पुढं नगरसेवक आपले कधी आलेच नाही. मग कधी पाच आले, कधी चार आले, कधी नऊ आले. पण आज एक अभिमानाने सांगायची गोष्ट एवढी आहे की या स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आता येणाऱ्या भावी येणार आहे, मग अडीच वर्ष जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये काम केलं, घराघरामध्ये शिंदे साहेब पोहोचलेले. आम्ही पदाधिकारी कमी पोहोचलो, पण शिंदे साहेब त्या ठिकाणी घराघरात पोहोचले. ह्याचा फायदा भविष्यामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याला सगळ्याला होणार आहे. येणाऱ्या ग्रामपंचायतला सुद्धा होणार आहे. म्हणून मला सगळ्याला विनंती आहे, सगळ्या पदाधिकाऱ्याला विनंती करायची आहे की आज शहरातली ताकद दाखवायची वेळ आपली या ठिकाणी आलेली आहे. आज या ठिकाणची परिस्थिती जी आपल्याला आहे त्याला डबल दहापट करायची ताकद आज देणारे आपले नेते आपल्या पाठीमागे. आजपर्यंत आपण नगरपालिका लढलो, आपण स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या आर्थिक परिस्थितीवर आम्ही त्या ठिकाणी लढलो. बापू, आजपर्यंत पक्षाची कुठली ताकद आम्हाला कुठल्याच इलेक्शनला आली नव्हती, पण पाठीमागचा अनुभव अडीच वर्षाचा बघता शिंदे साहेब पूर्ण इलेक्शनला ताकद देत देत त्या ठिकाणी आलेले. म्हणून येणाऱ्या शिंदे साहेबांचं तुम्ही सगळ्यांनी भाषण ऐकलं असेल की आज कार्यकर्ता घडला तर उद्या तुम्ही घडणार आहे. हे वारंवार साहेबांनी त्या ठिकाणी भाषणामध्ये, मीटिंगमध्ये, दसरा मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी सांगितलं. तुम्ही कार्यकर्त्यासाठी आज जर उतरला नाही तर भविष्यामध्ये तुम्ही हे घडणार नाही. हे शब्द शब्दामध्ये त्या ठिकाणी स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी बोललेले. म्हणून आज या ठिकाणी आमचा भाग शहरात जरी असेल साहेब, तर सगळ्याचे कॉन्टॅक्ट जे ग्रामीण भागातले बी काही पदाधिकारी आपले आहेत त्यांचे शहराने कॉन्टॅक्ट आहे, त्यांचे पाहुणे रावळे आहेत, त्यांचे मित्र कंपनी आहे, उठणं बसणं शहरात सारखं चालू आहे. आणि फक्त झोपायला घरी गावाकडे जवळ दोन दोन चार चार किलोमीटरचे गाव आहे.
अशी सुद्धा ह्यांना सुद्धा मला विनंती करायची आहे की त्यांनी सुद्धा ताकदीनं आपण या ठिकाणी नगरपालिकेत आपले नगरसेवक उभा राहतील, नगराध्यक्ष उभा राहतील, त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी उभा राहावं. आणि आपल्याकडं इच्छुक बी नगरसेवक म्हणून आपल्या पदाधिकाऱ्याला प्रत्येकाला अधिकार आहे की आपण नगरसेवक व्हावं, नगराध्यक्ष व्हावं. आपल्याला या ठिकाणी तीन नावं आले, तिघांचे तुम्हाला रात्री भेट घालून त्या ठिकाणी मी दिलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून आपण या ठिकाणी लढणार आहे, महायुती म्हणून आपण त्यांच्याबरोबर बसणार आहे. पण भविष्यामध्ये महायुतीने सन्मान आपल्याला त्या पद्धतीनं द्यावा, त्या ठिकाणी सन्मानाने वागणूक आपल्याला त्या ठिकाणी मिळावी, आपल्या ताकदीप्रमाणे हिस्सा आपल्याला त्या ठिकाणी मिळावा. आम्ही तिथं जास्त आगाऊपणा करणार नाही आणि अंगात बी आणणार नाही, पण जी आपली ताकद आहे त्या ताकदीप्रमाणे आपल्याबरोबर महायुतीमध्ये आपल्याला स्थान जर मिळालं तर नक्कीच आपण महायुतीमध्ये करू.
आमचे झाले पण आम्ही
आणि जर महायुतीने आपल्याला सोडायचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सांगू, तुम्ही साहेबांना बोलून आम्हाला जे आदेश देताल त्या पद्धतीने लढायला आम्ही तयार आहे. सेनेची युती त्या ठिकाणी झाली, युती झाली शेवटच्या दिवशी दहा मिनिटं शेवटचे ए बी फॉर्म द्यायला राहिले आणि तहसीलच्या पायऱ्या चढत असताना ती युती तुटली. मग अशा वेळेस आपल्याला त्यावेळेस परेशानी त्या ठिकाणी झाली की आम्ही त्यांच्या जागेवर दिलेले नव्हते, त्यांनी आमच्या जागेवर दिले नव्हते, त्यांनी त्यांची बेजारी करून घेतली. त्यांनी काय केलं त्यांना माहिती आहे, त्याचे कारण मला माहिती आहे, पण आता या ठिकाणी बोलायचं नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही पूर्ण तयारीने उतरणार आहे साहेब. शेवटच्या क्षणाला जेव्हा ए बी फॉर्म सगळे दाखल होतील, पुन्हा त्यावेळेस आपण फॉर्म काढायची तारीख येईल, त्यावेळेस आपण बाकीचे फॉर्म त्यावेळेस काढू. नाही तर इथं अचानक धोके दोन वेळेस आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीला झालाय आणि नगरपालिकेला त्या ठिकाणी धोका झालेला आहे. म्हणून मला या ठिकाणी वरिष्ठ अधिक नेत्यांना मला सांगायचं आहे की युतीमध्ये करत असताना आम्ही प्रामाणिकपणे आपल्या युतीचा धर्म पाळण्याला या ठिकाणी तयार आहे. आपल्या ताकदीप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला सन्मान मिळाला तर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी युतीमध्ये जाणार आहे. जर त्यांनी आपल्याला सन्मान दिला नाही आणि त्यांनी जर आपल्याला युती घेतलं नाही तर आमची स्वतंत्र लढाईची सुद्धा तयारी या ठिकाणी आहे. पण पक्ष आदेश देतील, नेते आम्हाला आदेश देतील, एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर साहेब आम्हाला आदेश देतील, त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी लढू. पण आज कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे, आजची परिस्थिती बीड जिल्ह्यातली तुम्हाला सगळी माहिती आहे, कालपासून तुम्ही फिरताय, आज या ठिकाणच्या सगळ्या परिस्थिती सगळ्या तुम्हाला माहिती आहे. आणि पटवर्धन साहेबांना तर पस्तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे की ते चाळीस वर्षापासून आपल्या बीड जिल्ह्यात प्रत्येक तालुका वाईज त्यांना माहिती आहे, कोण पदाधिकारी जुने आहेत कोण नवे आहेत हे सुद्धा त्यांना माहिती आहे. मग पहिल्यापासून इकडं या बीड मराठवाड्यामध्ये फिरतायत, पूर्ण मराठवाड्याचा अभ्यास त्यामुळे आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन आम्हाला सांगायची गरज नाही. अतिशयोक्त आम्ही बोललो ते ते तुम्हाला लक्षात येणार आहे आणि कमी बोललो ते बी तुमच्या लक्षात येणार आहे.
त्यांच्यासारखे फोटो घेऊनच फिरलं पाहिजे जरा. सचिव तुझे फोटो घेऊनच फिरलं पाहिजे.
म्हणून या ठिकाणी मला सगळ्यांना विनंती करायची आहे.
हम्म?
सगळे पदाधिकारी आपले या ठिकाणी आलेले आहेत, सगळ्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी, अधिकृत अंगीकृत संघटनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. म्हणून सगळ्यांना मला विनंती करायची आहे की येणाऱ्या ताक येणाऱ्या नगरपालिकेला आपल्याला ताकद दाखवायची.
का नाही परवडणार? नाही सर, आपल्याला सागर भैरने तेच केलं.
या ठिकाणी ताकदीने आपण जर उतरलो तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला त्याचा फायदा होईल, उद्या पंचायत समिती जिल्हा परिषदला फायदा झाल्यानंतर उद्या भविष्यात विधानसभेला होईल.
आणि एखाद्या वेळेस लोकसभेला होईल, दोन लोकसभा लोकसभा होणार आहेत त्यावेळेस दोन लोकसभेतला एक लोकसभा आपण मागू मागू शकतो, अशी ताकद निर्माण आपल्याला जिल्ह्यामध्ये करावं लागेल. म्हणून मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे की आपण जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये काय काम केलं आहे ती सगळी माहिती आपण ज्यावेळेस आपण मुलाखती घेऊ त्यावेळेस तुम्हाला द्यायचीच आहे. पण आज त्या वार्डामध्ये आपण फिरलं पाहिजे. तिथल्या काही अडीअडचणी असतील, आपल्याकडे अजून वेळ आहे, त्या वार्डातल्या काही अडीअडचणी ज्या आमच्यापर्यंत आणल्या त्या आपण सोडायचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. ज्या ठिकाणी महत्त्वाचा एखादा विषय असेल नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी वार्डामध्ये ते बी आपण सोडायचा प्रयत्न आपण करू, कारण आमच्यापर्यंत तुम्ही तो विषय पोहोचावा. कारण शहरामध्ये कामं बी आपले साहेब शिंदे साहेबांच्या माध्यमातून चांगले झाले. साहेबांनी या ठिकाणी कमीत कमी पाचशे कोटी रुपये नगरविकासच्या माध्यमातून दिलेले नगरपालिकेला आणि कार्यकर्त्याला आणि त्यांना सुद्धा. आता दोन गार्डन आपण या ठिकाणी शाहूनगर आणि आदर्शनगरमध्ये दोन गार्डन आपले त्या ठिकाणी झालेले आहेत. रस्ते या ठिकाणी अनेक ठिकाणी आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून झालेले आहेत. म्हणजे काम बी आपल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या ताकदीप्रमाणे आपल्या पदाप्रमाणे आपण या ठिकाणी काम केलं आहे. पण ज्याच्याकडे वारंवार सत्ता आहे त्यांनी या ठिकाणची परिस्थिती काय, आजच्या या ठिकाणी एसीला उमेदवारी या ठिकाणी महिला सुटले, पण या ठिकाणची परिस्थिती अशी आहे की लोकांना रबरी शिक्का नको आहे, ही जनतेमधली मागणी आहे. मग आता कोण उमेदवार कसे येतात काय येते त्याच्यावर आता हे जनता ठरवणार आहे आपण कोणाला मतदान करायचं. अजून जनतेने ठरवलेलं नाही साहेब कोणाला मतदान करायचं. उमेदवार कसा येईल, त्याचं चारित्र्य बघितलं जाईल, त्याचं काम बघितलं जाईल, भविष्यात तो काम करतोय का नाही हे बघितलं जाईल, का नुसतं कोणी सांगताय आणि ते का, काम सांगे आहे हे सुद्धा जनता बघणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण ताकदीनं उतरलं पाहिजे आणि कमीत कमी आपली संख्या या ठिकाणी डबल टिबल आपण कशी करता येईल, आपले दहा ते पंधरा नगरसेवक कसे जास्तीत जास्त निवडून येतील ही ताकदीनं आपण या ठिकाणी साहेबाला मी म्हणणार नाही इथं बावन्न नगरसेवक आहेत आणि बावनचे बावन्न आम्ही या ठिकाणी आणू, अशा रिकाम्या गोष्टी आमदारांनी केल्या पण आम्ही करणार नाही. कारण की जी ताकद आहे ती तुम्हाला आम्हाला माहिती आहे, बीड जिल्ह्याची ताकद तुम्हाला आम्हाला माहिती आहे. वारंवार या ठिकाणी आता तर सहा मतदारसंघ आपल्याकडनं एक होता तो बी आता आपण त्या ठिकाणी दिला, पण ह्या ताकदीमुळे आज नगरपालिका जिल्हा परिषदमध्ये पुन्हा आपण ताकद आणून बीड जिल्ह्यामध्ये कशा जागा आपल्याला पुन्हा विधानसभेला वाढीता येईल ते आज तुमच्या आमच्या सगळ्याच्या हातात आहे. पक्षप्रमुख पूर्ण ताकदीने आपल्या पाठीमागे या ठिकाणी उभा आहेत, शिंदे साहेब पूर्ण ताकदीने आपल्या पाठीमागे उभा आहेत. म्हणून येणारा काळ आपला तुमचा आमचा चांगला आहे. इलेक्शन आमचे झालेत पण तुमच्यासाठी रात्रंदिवस झटायची वेळ आम्हाला आलेली आहे आणि ते प्रामाणिकपणे आम्ही झटणार आहे. कारण तुम्ही उद्या जर खुर्चीवर बसलात तरच आम्हाला उद्या सन्मान त्या ठिकाणी मिळणार आहे आणि भविष्य आमचं पुढं राहणार आहे. म्हणून आम्ही कुठल्याही पूर्ण ताकदीनं तुमच्या पाठीमागे या ठिकाणी उभा राहू. फक्त तुम्ही कुठं डगमगता काम न होता पूर्ण ताकदीनं आपण उतरावं. जय पराजय तर होतच असतो, म्हणून पुन्हा ताकदीनं उतरून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये एक इतिहास नवीन आपण घडावा असा आई जगदंबेला मी प्रार्थना करत आणि अशोक पटवर्धन साहेब असतील, मोरे साहेब असतील, यांना मी विनंती करेन की पूर्ण लक्ष आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही द्यावं आणि पक्षापर्यंत आम्हाला ताकद द्यायचं काम तुम्ही या ठिकाणी करावं आणि ते करताल. तुम्हाला सर्व स्थान या ठिकाणचे आहे, तळागाळात फिरणारे तुम्ही दोघं जण या ठिकाणी आहात, त्यामुळे तुम्हाला ही विनंती राहील आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला अपेक्षित आहे असं यश आम्ही या ठिकाणी आणून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.